नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे 70 शॉप व 40 फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त 6 किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. नायर डेव्हलपर्स, www.nayardevelopers.com. Raju Nair, mobile number 9175757555. गुंडा विरोधी पथकाने 2 गावठी कट्टे व 9 जिवंत काडतुसेसह 2 इसमांना जेरबंद. दिनांक 5/4/2024 रोजी सायंकाळच्या सुमारास गुंडा विरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, DK Pawar, Pradeep Thackeray, Akshay Gangurde, Ganesh Bhagwat, Nivrutti Mali, Ganesh Nagare असे मखमलाबाद भागात गस्त करून टवाळखोर इसमांवर कारवाई करीत असताना माहिती मिळाली की पागेवाडी पाण्याच्या पाटालगत मखमलाबाद रोड, पंचवटी, नाशिक येथे 2 इसम देशी बनावटीचे पिस्टल घेऊन येणार आहेत. त्यावरून सदरची माहिती माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, डॉक्टर सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली पागेवाडी पाण्याच्या पाटालगत मखमलाबाद रोड, पंचवटी, नाशिक या परिसरात गुंडा विरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी सापळा लावून इसम नामे अजय रमेश वाघ वय 19 वर्ष, गौरव पोपट वळवी वय 19 वर्ष यांना शितापीने पाठलाग करून ताब्यात घेतला असता त्यांच्याकडे अग्निशस्त्रे बाळगण्याचा कोणताही परवाना नसताना त्यांच्याकडून 2 देशी बनावटीचे पिस्टल, अग्निशस्त्रे व 9 जिवंत काडतुसे असा एकूण 69,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदरचे 2 देशी बनावटीचे पिस्टल, अग्निशस्त्रे व 9 जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आली असून दोन्ही इसमांवर भारतीय हत्यार कायद्यांप्रमाणे व पोलीस आयुक्त सो यांच्या विनापरवाना अग्निशस्त्रे बाळगण्याचे मनाई आदेशाचे उल्लंघन केलं म्हणून पुढील कारवाईसाठी पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलं आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.